सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी वजीर पळान त्यांच्या जोडला शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पन पनवेल यांचा या ठिकाणी हिऱ्या पळाला. सुंदर गाडी आणली या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरनं गाडी सीमेला पात्र.
सुटला बावीस.
हिऱ्या आणि वजीरची गाडी.
बावीस मध्ये लढत चालू आहे. बऱ्याच वेळानंतर बावीस सुटला. अतिशय सुंदर.
ब्लॅक ब्लॅकची गाडी.
आणि सोन्या ड्रायव्हर खटावकरांचं निर्वाद वर्चस्व. बावीस नाही का?
बत्तीस असल.
बत्तीस आहे, बत्तीस आहे, बत्तीस. हा, बावीस शेवटला सुटणार आहे. गट क्रमांक बत्तीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी I Ekvira Prasanna Nana Seth Pradhan Arun Seth Patil घोट दर्जाई ही गाडी विजली विजी त्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या सोन्यावर खटावकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
आता सुंदर मागाशी.